नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, divyang Anudan Yojana च्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, दिव्यांग बांधवांचे अनुदान वाढावे यासाठी बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून आंदोलन झालं आणि त्या आंदोलनाची दखल म्हणून एक बैठक आयोजित केली होती आणि त्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला. या बैठकीमध्ये बच्चूभाऊ कडू, चंद्रशेखर बावनकुळे व इतर जे सामाजिक न्याय व विशेष विभागाशी संलग्न जेवढेही योजना किंवा जेवढेही मंत्रालय आहेत किंवा जेवढेही विभाग आहेत त्याचे सर्व मंत्री, आयुक्त, त्याचबरोबर सचिव हे सर्व उपस्थित होते आणि त्या उपस्थितींच्या माध्यमातून ती बैठक अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडली आणि त्या बैठकीमध्ये दिव्यांग बांधवांचे अनुदान वाढणार या संदर्भात सकारात्मक निर्णय झालेला आहे. परंतु तरीसुद्धा ही जी बैठक आहे ही बैठक पूर्णपणे यशस्वी झालेली नाहीये, कारण या बैठकीमध्ये आम्हाला सर्वांना अशी अपेक्षा होती की अनुदानाची रक्कम ठरवली जाणार, एक आकडा आमच्या समोर येणार, परंतु कोणत्या प्रकारचा आकडा त्या ठिकाणी समोर आलेला नाही. परंतु या ठिकाणी एक महत्त्वाची बाब अशी की आता जे अठरा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत जे पावसाळी अधिवेशन सुरू आहे त्या पावसाळी अधिवेशनामध्ये या संदर्भात शंभर टक्के निर्णय काढला जाणार, शासन निर्णय काढला जाणार असं त्या ठिकाणी चंद्रशेखर बावनकुळे आणि जे दिव्यांग मंत्रालयाचे जे मंत्री आहेत अमित सावे साहेब त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी बच्चू भाऊ कडू यांना माहिती दिलेली आहे आणि तीच माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. तर एक लक्षात ठेवा, त्या ठिकाणी अशाही बाबतीत चर्चा झाली की दिव्यांग बांधवांचे पैसे वाढावे या संदर्भात एक समिती स्थापन झालेली आहे आणि त्या समितीचा अहवाल जोपर्यंत येत नाही तोपर्यंत दिव्यांगांना किती रक्कम वाढवली जाणार या संदर्भात कोणत्याही प्रकारचा निर्णय घेणं शक्य नाही. आता या समितीने काय केलंय, या समितीने प्रत्येक तालुक्यातून माहिती मागवायला घेतलेली आहे. यापूर्वीचे एकूण लाभार्थी किती, किती लाभार्थ्यांचे कागदपत्र ओके आहेत आणि लाभ घेत आहेत, नवीन अर्ज किती प्रमाणात आलेले आहेत, त्याचबरोबर काही लोकांनी जुन्या कागदपत्रांवरती लाभ घेत आहेत परंतु त्यांची माहिती अपडेट केलेली नाहीत, म्हणजे ऑनलाईन पद्धतीचं जे you I D card असतं ते जमा केलेलं नाहीत, अशा दिव्यांगांची संख्या किती आहे, त्याचबरोबर येणाऱ्या चोवीस आणि पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये किती सरासरीप्रमाणे दिव्यांग बांधव अर्ज फॉर्म भरू शकतात, नवीन लाभार्थी किती होऊ शकतात यांचा सुद्धा आढावा त्या ठिकाणी मागवण्यात आलेला आहे, कारण त्यांना सुद्धा हे वाढीव अनुदान दिलं जाणार आहे. अशा सर्व बाबींचा जेव्हा लेखाजोखा ज्यावेळेस समितीसमोर येणार, त्या समितीच्या समोर आल्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून जे तीन हजार सातशे कोटी वाढीव अनुदानासाठी घोषित केलेले आहेत, आता हे तीन हजार सातशे कोटी आपण असंही म्हटलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की बाबा थकीत अनुदान सुद्धा याच्यामध्ये इन्क्लूड असेल, परंतु मित्रांनो या ठिकाणी अतिशय महत्त्वाची बाब तुम्हाला सांगतोय, हे जे वाढीव अनुदान आहे हे वाढीव अनुदानच फक्त तीन हजार सातशे कोटीमध्ये इन्क्लूड आहे, त्यामुळे थकीत अनुदानासंदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून वेगळी काही नवीन भूमिका घेतली जाते का याविषयी जी माहिती येईल ती तुम्हाला मी नक्की देणार. परंतु आता वाढीव अनुदानासंदर्भात जे तीन हजार सातशे कोटी मंजूर झालेले आहेत ते आता या समितीच्या अहवालाच्या माध्यमातून डिवायडेशन होणार आणि नंतर या अठरा जुलै दोन हजार पंचवीसच्या पूर्वी चालू अधिवेशनामध्ये त्या संदर्भात घोषणा केली जाणार आहे. परंतु मित्रांनो, आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की सर नेमकं या बैठकीमध्ये रक्कम वाढणार हे जरी सत्य असलं तरी किती रक्कम वाढणार याबद्दल निर्णय झाला का नाही? तर त्यांनी आता जी मीटिंग झाली, जी सभा झाली, त्या बैठकीमध्ये सहा हजारापेक्षा आम्ही कमी देऊ असंही म्हटलं नाही किंवा सहा हजार देऊ असंही म्हटलं नाही. त्यांनी काय सांगितलं की दिव्यांग बांधवांचे जे सहा हजार रुपयाची जी मागणी आहे त्या मागणीच्या संदर्भात आम्ही येणार आत्ता जो अधिवेशन आहे त्या अधिवेशनामध्ये आम्ही मंजुरी करून घेऊ किंवा आम्ही त्या ठिकाणी डिक्लेअर करू. पण अगोदरचं जे राज्य सरकारचं जे पत्रक आहे त्या पत्रकामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की आम्ही या अधिवेशनामध्ये फक्त दिव्यांग बांधवांच्या संदर्भात निधी मंजूर करून घेऊ, पुढच्या अधिवेशनामध्ये आम्ही त्याची घोषणा करू. आता कालच्या बैठकीमध्ये त्यांनी असं म्हटलं की आम्ही दिव्यांग बांधवांना किती अनुदान वाढ केली जाणार हे आम्ही याच अधिवेशनामध्ये सांगितलं जाणार. त्यामुळे सरकार सुद्धा या ठिकाणी पलट मारते काय काय असं आम्हाला वाटतंय. कारण मित्रांनो, जरी दिव्यांग बांधवांसाठी तीन हजार सातशे कोटी मंजूर झाले तरी पण सुद्धा तो जी रक्कम आहे ती रक्कम डिवाइड होणार आहे, कारण ती रक्कम ही विधवा महिलांसाठी पण असणार आहे, तीच बाकीच्या योजनांसाठी पण असणार आहे, तीच दिव्यांग बांधवांसाठी असणार आहे. कारण जरी समजा राज्य सरकार असं जरी म्हणत असलं की तीन हजार सातशे कोटी हे फक्त वाढीव अनुदानासाठी आम्ही घोषित केले आहेत, तर त्यामध्ये सुद्धा तथ्य नाहीये. कारण ही जी पुरवणी मागणी आहे ही पुरवणी मागणी ही दिव्यांग, संजय गांधी, विधवा महिला, श्रावणबाल योजना आणि वृद्धपगार योजना या सर्वांसाठी एकत्रित मंजूर झालेली आहे. पण त्या ठिकाणी राज्य सरकार असं म्हणतंय की बाबा आम्ही ही निधी मंजूर करून घेतलेला आहे, आम्ही घोषणा करणार. या अगोदरची राज्य सरकारची भाषा अशी होती की बाबा आम्ही या ठिकाणी फक्त निधी मंजूर करून घेणार आणि नंतर मात्र आम्ही त्या पुढच्या अधिवेशनामध्ये घोषणा करणार. आता राज्य सरकारच्या माध्यमातून हे सुद्धा सांगण्यात आलं की समिती स्थापन झाली, तर समितीला हात जोडून विनंती असेल की बाबांनो या अधिवेशनाच्या मध्ये तुमचा अहवाल त्यांना द्या आणि एकदा काही घोषणा करा, नाहीतर परत समितीचं एक विषय पुढे ठेवून सरकार कदाचित, बघा मी काय म्हणतोय, सरकार कदाचित वेळ खाऊपणा करेल, पुढे सांगेल, पुढच्या अधिवेशन किंवा पुढच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सुद्धा घोषणा करू शकतो. सरकार पॉझिटिव्ह आहे हे मात्र शंभर टक्के खरं आहे, परंतु सरकार अनुदान किती रुपयापर्यंत देईल हे सांगायला मात्र घाबरत आहे. का घाबरत आहे? कारण बाकीच्याही योजना आहेत, फक्त दिव्यांग बांधवांच्या योजना किंवा दिव्यांग बांधवांचं अनुदान वाढून चालत नाही, लक्षात ठेवा. राज्य सरकारच्या माध्यमातून इतर अनेक अशा योजना आहेत गरजू लोकांसाठी, बांधकाम कामगार योजना असेल किंवा निराधारांच्या काही योजना असतील, ज्येष्ठ नागरिकांच्या योजना असतील, तर ह्या सगळ्या योजनांचा काय? त्यामुळे जो काही निर्णय घेतला जाणार, जो समितीच्या माध्यमातून अहवाल येणार आणि बाकीच्या ज्या संघटना आहेत इतर योजनांचे त्यांचा जे माहिती किंवा त्यांचं जे रिक्वेस्ट किंवा विनंती असेल या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागणार, कारण सरकारला कोणती भूमिका स्पष्ट करताना सगळ्या बाजूने विचार करावा लागणार आहे. म्हणून आत्ता तरी आपल्याला हे कळतं की सरकार निर्णय घेण्यास थोडासा घाबरत आहे का काय? कारण जरी मंजूर केला निधी तरीसुद्धा या मीटिंगमध्ये व्हायला पाहिजे होता, ते झालेलं नाही आहेत. मागच्या विषयाचा अनुसरून ते निधी मंजूर करून घेतलेला आहे. ते असंही सांगतात का आम्ही सांगू शकतील की बाबा आम्ही पुढे मंजूर करणार, पुढच्या अधिवेशनात मंजूर करणार, किंवा समितीचा अहवाल आम्हाला आलेला नाही आहेत. थोडंसं मी माझ्या निराधार बांधवांना वाईट वाटेल की सर तुम्ही तरी असं का म्हणताय की बाबा निधी लगेचच मंजूर होणार नाही किंवा वाढीव अनुदान मंजूर होणार नाही. कारण जी परिस्थिती सत्य आहे ती तुमच्यासमोर मांडायची आहे. नुसतंच तुम्हाला एवढं वाढणार, आता घोषणा होणार, मग घोषणा होणार, संध्याकाळी घोषणा होणार, हे आपल्याला थापा मारायच्या नाही आहेत. त्यामुळे जे काही वस्तुस्थिती आहे, जी काही परिस्थिती आहे ती तुमच्यासमोर मांडण्याच्या उद्देशाने आपण येत असतो. अशा पद्धतीने राज्य सरकारच्या माध्यमातून आणि बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून जी माहिती मिळालेली आहे त्या माहितीच्या आधारे मी तुम्हाला सांगतोय की अठरा जुलैपूर्वी अनुदानाच्या संदर्भात निर्णय घेतला जाणार, एक आकडा सांगितला जाणार, परंतु समितीचा अहवाल येईल तेव्हाच हे शक्य होणार आहे. त्याचबरोबर बाकीच्या योजनांचा विचार करावा लागणार आहे. त्याचबरोबर राज्य सरकारने अगोदर सांगितलं होतं की या अधिवेशनामध्ये आम्ही मंजूर करू, त्यांनी मंजूर केलेला आहे. घोषणा मात्र पुढच्या अधिवेशनामध्ये, असं जर झालं तर मात्र पुन्हा एकदा आपलं जे अनुदान वाढ आहे हे लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. अशा पद्धतीने एक छोटीशी आणि महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ही व्हिडिओ बनवली. या व्हिडिओच्या संदर्भात काही आक्षेप असेल तर कमेंट्स करा. या व्हिडिओच्या संदर्भात, या माहिती संदर्भात तुम्हाला आणखी काही माहिती जाणून घेत असेल घ्यायची असेल तर नक्की आपला WhatsApp group, WhatsApp channel join करा. महिला वर्गांनी व्हॉट्सअप चॅनल जॉईन व्हायचं आहे, पुरुष वर्गांनी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं आहे. या सुरक्षिततेच्या दृष्टीने आपण तो निर्णय घेऊन व्हॉट्सअपवरती काम करतोय. तुम्हाला काही अडचण असेल तर व्हॉट्सअपला सुद्धा विचारू शकता. तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. आणि जास्तीत जास्त लोकांना हा चॅनल, ही माहिती पोहोचवा, कारण खरी इत्थंभूत माहिती देण्याच्या उद्देशाने आपण काम करतोय. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.